नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्यात सत्या रूममध्ये झोपलेला असतो. त्याच वेळेस मीरा रूममध्ये येते. आता ती सत्याकडे बघू लागते आणि मनाशीच बोलते, खरंच आज तुम्ही काहीही न बोलता मला खूप मदत केली. आता मीराला सकाळचं सकाळचं सत्याचं बोलणं आठवू लागतं की तुला जे हवं आहे ना ते व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय बी म्हणा, नकळत का होईना तुम्ही माझी मदत केली, माझ्यावर खरंच खूप उपकार केलेत आणि मी आयुष्यभरही हे उपकार तुमचे कधीही फेडू शकत नाही. आजी नेहमी म्हणायची, माझा सत्या ना खूप गुणाचा आहे आणि आतून तो निर्मळ मनाचा आहे, एकदम प्रेमाने हा. तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी एकदम बरोबर बोलत होता, आतून खरंच प्रेमाने वागता तुम्ही, पण बाहेरून एकदम राक्षस. आता बघा कसे लहान मुलासारखे झोपलेत आणि उठले तर बापरे बापरे, एकदम राक्षसासारखं. थोडं तरी माझ्याशी नीट वागत जा ना, एवढे का ओरडता माझ्यावरती, थोडं तरी प्रेमाने वागत जा. जाऊ दे, कसं आहे ना, तुम्ही ना माझं न उलगडणारं कोडं आहे आणि हे कोडं कसं सोडवायचं हे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे माझं कोडं मी सोडवणारच. बरं जाऊ द्या, लग्नाच्या दिवशी सगळं काही खूप अवघड होऊन बसलं होतं. पंकज लग्न सोडून पळाला होता, पण दगडासारखा कधीही न बोलणारा आणि राक्षसासारखा दिसणारा हाच सत्या येऊन लग्नाला लगेच तयार झाला. मला तर नवलच वाटायला लागलं तुमचं, खरंच लगेच लग्नाला उभे राहिलात बापाचा शब्द पाळण्यासाठी. तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, पण ऐका की माझ्याशी जरा नीट वागत जा ना. मला माहिती आहे मी लादले गेले तुमच्यावरती, पण प्रेमाने नाही पण थोडंसं तरी चांगलं वागू शकता ना माझ्याशी, चांगलं बोलू शकता की नाही? मग आपल्याला नियतीने आता एकमेकांशी जोडलं गेलं आहे, त्यामुळे आपण सुरुवात तर करायलाच हवी ना, हो की नाही? माझ्या बाजूने मी सुरुवात केली, त्यामुळे स्वीकारूया का आपलं हे नातं, असे आता मीरा सत्याला म्हणू लागते आणि त्याच्याकडेच बघत असते. तेव्हा लगेच आता मीरा सत्याचे पाय कॉटवरती सरळ टाकते आणि आता तीही तिचं अंथरूण खाली टाकून झोपी जाते. आता मात्र झोपलेल्या मीराला त्याचा जोरजोरात आवाज येऊ लागतो. तर ते झोपेत सत्या बरत असतो, आई मला इथे नाही राहायचं, मारू नका, खूप लागतंय, बाप मला घेऊन चल, मला इथे नाही राहायचं. आता मीरा घाबरते, सत्याही झोपेत खूपच घाबरलेला असतो आणि रडत असतो. तेव्हा मीरा म्हणते, अहो काय होतंय तुम्हाला, काय होतंय? तर आता सत्या लगेच मीराचे हात हातात घेतो आणि म्हणतो, आई मला वाचव, आई मला इथे नाही राहायचं, आई मला घरी घेऊन चल. आता मीरा लगेच तिथे कॉटवरती बसते आणि सत्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे निरूपा आणि सत्यजितचे बाबाही झोपलेले असतात. आता मात्र निरूपाला वाटतं सत्या दारू पिऊन येऊनच धिंगाणा करतोय. तेव्हा ती लगेच आता सुधाकर भाऊंना उठवते आणि म्हणते, जा जाऊन बघा, ते तुमचं पनोती पोरगं दारू पिऊन आलंय, किती तमाशा करतंय, झोपू पण देत नाही, जा त्याला शांत करा. असे म्हणून आता सुधाकर भाऊ बोलतात, ठीक आहे मी जातो, बघतो नेमकं काय झालंय. तर इकडे मीरा म्हणत असते, शांत व्हा, काय झालंय? तर सत्या म्हणत असतो, आई मला वाचव आई, असे म्हणून मीराचे हात ओढत असतो. तेव्हा मीरा म्हणत असते, मी आई नाही आहे, मी मीरा आहे. मीरा आता लगेच सत्याचं डोकं आपल्या मांडीवरती ठेवते आणि त्याला थापडवत असते. सत्या खूप घाबरलेला असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि हळूच रूमचा दरवाजा थोडासा उघडा असतात, त्यातून डोकावून बघतात. तर मीरा सत्याला थापडवत असते. सत्याही खूप घाबरलेला असतो आणि म्हणत असतो, आई मला वाचव, मला इथे नाही राहायचं. आता मात्र हे बघून सुधाकर भाऊंच्या डोळ्यात पाणी आलेले असतं, पण त्यांना खरंच खूप आनंद होतो, कारण मीरा एकदम सत्याची व्यवस्थित काळजी घेत असते. मीरा आता गाणं गुणगुणत असते आणि सत्याला थापडून थापडून झोपी लावते. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा उठलेली असते. आता मीराने सुंदर अशी दारापुढे रांगोळी काढून सगळी घरची कामं चालू केलेली असतात. आता सगळ्यांसाठी उकडपेंडीचा नाश्ताही बनवलेला असतो आणि मस्त मस्त सकाळी एफ एमवरती गाणे लावलेले असतात. इथे मात्र निरूपाची झोप मोड होत असते. ती आता कानावरती उशा ठेवून झोपलेली असते, पण तरीही गाण्यांचा आवाज काही कमी होत नाही. आता मात्र तिला खूपच राग येतो. ती रागातच बाहेर येते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ इथे हॉलमध्ये येतात आणि मीराकडे एकटक बघत असतात. तेव्हा मीरा बोलते, काय झालं बाबा, असे का बघताय तुम्ही? तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, अगं माझ्या सुनेकडे बघतोय मी, बघ ना माझी सून घरात आली आणि घरात ना एकदम वातावरणच बदलून गेलं, हो की नाही? तेव्हा आता मीरा म्हणते, बाबा मला सवय आहे ना लवकर उठायची. त्याच वेळेस निरूपा येते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, निरूपा सुप्रभात, बघ आपली सून घरात आल्यापासून सकाळी सकाळी घरचं वातावरण किती फ्रेश आणि छान असतं ना. त्याच वेळेस रवी येतो आणि म्हणतो, गुड मॉर्निंग बाबा, गुड मॉर्निंग आई, गुड मॉर्निंग वहिनी साहेब. तेव्हा लगेच आता मीरा म्हणते, गुड मॉर्निंग भाऊजी. तेव्हा लगेच आता रवी बोलतो, वहिनी मला ना आज असं वाटतंय आपल्या घरात काहीतरी सणच आहे, खूप छान वाटतंय ना सकाळी सकाळी. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, अरे रवी, ज्या दिवसापासून मीरा आपल्या घरात सून म्हणून आली ना त्या दिवसापासून आपल्या घरात सणाचे दिवस सुरू झाले. तेव्हा लगेच आता सत्याचे बाबा विचारू लागतात, अगं मीरा सत्यजित उठला की नाही? तेव्हा लगेच आता मीरा म्हणते, नाही अजून नाही उठले. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं मग जा ना त्याला उठव, मग आपण बरोबर नाश्ता करू. तेव्हा मीरा म्हणते, हो आज मी उकडपेंडीचा नाश्ता बनवला आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, काय उकडपेंडी, असलं आमच्याकडे काही खात नाही बरं का. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं मीरा किती छान नाश्ता बनवला, असा नाश्ता आम्ही खूप वर्षापूर्वी खाल्लेला आहे, नावसुद्धा ऐकलं नाही. खूप छान असतो बरं का तो. चल चल सत्यजितला बोलावून आण, आपण बरोबर नाश्ता करूया. तेव्हा लगेच आता मीरा बोलवायला जाणार, तेच निरूपा म्हणते थांब, त्या पनोतीला बोलवण्याची काही गरज नाही आहे, त्यापेक्षा इथे भरपूर काम आहे, ती कामे कर, कचरा काढ हा. तेव्हा लगेच मीरा बोलते, आई मी सगळा कचरा काढून झालाय. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, त्या कचऱ्याला उठवण्यापेक्षा ना इथे डबल झाडून घे, हे बघ पायाला किती चिकटतंय. तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो मी खरं बोलते आई, मी समधी कामं केलीत. तेव्हा निरूपा म्हणते, माझ्या भावाच्या घरी करत होती ना झाडू पोछा सगळं काम नीटनेटकं, तसंच कर, सांगितलेलं कळत नाही का तुला? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं निरूपा किती बोलशील तिला सकाळी सकाळी, आणि तिच्या नवऱ्याला उठवायला चालली ना ती, जाऊ दे ना मग. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, काही गरज नाही आहे, तिला सांगितलंय ना मी पुन्हा झाडून घे म्हणून, मी सांगितलेली कामं झालीच पाहिजे. तेव्हा आता सुधाकर भाऊ काय बोलणार, तीच मीरा बोलते, बाबा जाऊ द्या, त्यांचं बरोबर आहे, कचरा राहिला असेल मी पुन्हा झाडून घेते. तेव्हा निरूपा बोलते, तुम्हाला खायची तर खा ती उकडपेंडी, मला नाही खायची, असे म्हणून आता ती आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता सत्याचे बाबा बोलतात, हे बघ मीरा, तू ना निरूपाचं बोलणं मनावर घेऊ नको हा, तू नको झाडू पुन्हा, जाऊ दे. तेव्हा लगेच मीरा म्हणते, नाही बाबा, मला त्यांचा राग नाही आला, जाऊ द्या. त्याच वेळेस रवी बोलतो, वहिनी काय बनवलं आहे नाश्त्याला तू? तेव्हा लगेच मीरा म्हणते, उकडपेंडी. आता रवी मात्र नाव ऐकूनच हसू लागतो. तर इथे आता
मीरा आता टेबलवरती सर्वांसाठी चहा नाश्ता मांडत असते. त्याच वेळेस आता मीराला रात्रीचं सत्याचं ते बरळणं आठवतं. सत्या किती घाबरलेला असतो, तिला मात्र भीतीच वाटते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणतात, मीरा आवरलं का, सत्यजित उठला की नाही? तेव्हा मीरा मात्र विचारात गोंधळलेली असते. तेव्हा आता सत्याचे बाबा म्हणतात, अगं मीरा कसला विचार करते? मग आता मीरा बोलते, बाबा मला ना जरा तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा सत्यजितचे बाबा बोलतात, अगं काय झालं, कशाबद्दल बोलायचं आहे? तेव्हा मीरा म्हणते, यांच्याबद्दल, हे ना रात्री खूपच बरळत होते. तेव्हा लगेच सत्यजितचे बाबा बोलतात, अगं होतं कधी कधी असं, आपण झोपेत बरळत असतो आणि सत्याला सवय आहे. तेव्हा मीरा म्हणते, सवय नाही, खूपच डेंजर होता, खूप घाबरलेले होते आणि सारखे म्हणत होते, बाप मला घरी घेऊन चल, आई मला वाचव, असे जोरजोरात ओरडत होते आणि मारू नका मारू नका म्हणत होते. तेव्हा सुधाकर भाऊ आता मात्र हा विषय बंद करण्याचा प्रयत्न करत असतात आणि म्हणतात, अगं असं काय बी नव्हतं, कदाचित होतं कधी कधी झोपेत असं. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणते, पनोती बरळत होती सत्या बरळणाचं, अगं त्याच्या कर्माची.
शिक्षा भेटत असेल त्याला, झोपेत येऊन टोचत असेल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा निरूपा म्हणते, त्यांनी कामच असं केलं आहे, तुला ठाऊक नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, निरूपा जाऊ दे ना, उगाच कशाला विषय वाढवते, चल बरं तू चहा बिस्किट खाऊन घे, नाहीतर नाश्ता करते का? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, तुम्ही उगाच कशाला विषय पूर्वेकडून पश्चिमेकडे नेताय, ती विचारते ते सांगूया ना तिला, तिच्या गळ्यात नेमकं तुम्ही काय बांधलंय. तेव्हा लगेच आता निरूपा बोलते, कसं आहे ना, आता तुझं लग्न झालंय, पण आता सत्याबद्दल तुला काय बी माहिती नाही, आता तुला माहीत व्हायला पाहिजे, खरंच तुझं नशीबच फुटकं आहे गं बाई. तेव्हा लगेच मीरा म्हणते, म्हणजे काय झालं होतं नेमकं काय म्हणायचं आहे? तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, निरूपा गप्प बैस प्लीज, नाश्ता करून घे, कशाला उगाच तू काही विषय काढते. तेव्हा निरूपा बोलते, असं कसं, सत्याबद्दल तिला माहिती व्हायला पाहिजे ना, जो सत्या पनोती या घरचा पनोती, एक वेळ जनावर पाळलं असतं ना ते तरी जागेवरती शांत बसून राहतं, पण हा सत्या उहुं. आणि हो लहानपणीच री असं बोलणार तेच लगेच सुधाकर भाऊ बोलतात, निरूपा गप्प बैस, आणि मीरा तू काय गप्पा मारत बसली, चल बरं नाश्ता वाढून घे. तेव्हा लगेच मीरा म्हणते, सासूबाई तुम्ही काय सांगत होता, लहानपणी काय झालं होतं? तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, अगं लहानपणी ना सत्या रिकामा कधीच बसत नव्हता, नेहमी काही ना काही उद्योग करायचा, तेच सांगायचं होतं, हो की नाही निरूपा? असे म्हणून निरूपाकडे रागाने बघतात. निरूपा मात्र आता शांत झालेली असते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ बोलतात, मीरा जा सत्यजितला नाश्त्याला बोलून आण बरं. मीरा आता लगेच रूममध्ये जाते. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, निरूपा काय गरज होती एवढा विषय वाढवण्याची, कशाला त्या दोघांमध्ये उगाच भांडण लावते, आत्ताच नवीन लग्न झालंय ना. तेव्हा निरूपा बोलते, हो नवीन लग्न झालंय ना, मग नवीन नवीनच सगळं समजायला पाहिजे ना, नंतर नको उगाच प्रॉब्लेम. तसंही त्या फुलवालीला समजलं तरी ती काय करणार आहे, फुटक्या नशिबाची कुठे जाणार आहे त्याला सोडून. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, फुलवाली काय फुलवाली, सून येते तुझी, तुझ्या पोराची बायको आहे. तेव्हा निरूपा म्हणते, ओ तुम्हाला शेवटचं सांगते हं, तो पनोती माझा मुलगा नाही आहे आणि ती दुसरी पनोती तर माझी सून नाहीच आहे. आता मात्र सुधाकर भाऊ निरूपाकडेच बघत असतात. तर इकडे आता मीरा रूममध्ये येते, तर सत्यजित बाथरूममध्ये जायला असतो. तेव्हा मीरा बोलते, कुठे गेले हे? आता ती तिथेच अंथरूण उचलत असते. त्याच वेळेस सत्या पाठीमागून येतो आणि म्हणतो, ए धूमकेतू तू इकडे काय करायली? तेव्हा मीरा म्हणते, दिसत नाही मी फुलं विकायले. तेव्हा सत्यजित म्हणतो, हो का, मग तुझी ती माणसं आहे ना तुझी आपापली, त्यांनाच जाऊन विक, मला नकोय तुझी फुलं. तेव्हा मीरा बोलते, असं काय करताय, चला बाहेर नाश्ता खायला बोलवलंय तुम्हाला, चला बरं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्यजितला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा तो म्हणत असतो, वरवर माझ्याशी गोड बोलते आणि आतून त्या सुजित कुमारवरती प्रेम करते, तुला सोडणार नाही धूमकेतू. तेव्हा मीरा आता सत्याला म्हणते, चला ना नाश्ता करा. तेव्हा सत्या बोलतो, तुझा नाश्ता त्या तुझ्या प्रेमिकालाच हरव जा. तेव्हा मीरा म्हणते, काय म्हणताय तुम्ही? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो तुझं प्रेम आहे ना त्या सुजित कुमारवरती. आता मात्र मीरा रूममध्ये सत्याला घेऊन जाते आणि म्हणते, काय म्हणायचंय तुम्हाला नेमकं, असं का बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच सत्यजित बोलतोय, खरं आहे तेच म्हणायलो मी, तुझं प्रेम आहे ना त्या सुजित कुमारवरती. तेव्हा मीरा बोलते, तुम्हाला कोणी सांगितलं? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, तुझ्या सख्या भावानी राजने सांगितलंय मला तुझं सुजित कुमारवरती प्रेम आहे म्हणून. आता मात्र मीरा तडक घर सोडून बाहेर निघालेली असते. तेव्हा लगेच आता सत्या बाहेर येतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, अरे मीराला काय झालं, ती अशी घर सोडून बाहेर का गेली? आता मात्र सत्या काही न बोलता शांत बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.